चलो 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 रे चला चला. आता चाललोय वेरूळ लेण्याकडे. तिकडे पण बघायसारखं खूप जास्त आहे काही, म्हणजे आपण पण फर्स्ट टाइम चाललोय, तर बघूया आता काय आहे, पुढे गेल्यावरच समजेल. न्यू R15 आणि R15M भाई न्यू एडिशनमध्ये आलेले ना, व्हाईट प्लस ब्लू, त्याच्यामध्ये जे स्टिकरिंग वगैरे ना एकदम मस्त दिसते भाई, क्लास. आणि मागचं ना काही समजत नाही, तो थोडा स्लोच जातोय. हे मिररचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे दोन्ही क्लोज केलेत, बाकी असं काय नाही, शोसाठी ठेवलेले आहेत. वेरूळ लेणी. आणि काही जिथे काही पार्किंग वगैरे तर सीन नाही वाटत. चला काका बोलतायत पुढे सर, चलेगा. चला गाडी पार्क करूया, इथे पण पार्किंगचा लफडा आहे, बाकी तिथे जागा आहे. हो चालत येडा चालाय काय. आणि लेण्या जर बघायला येत असाल ना तर बॅग वगैरे चुकून पण घेऊ नका हो, कारण का अर्धा दिवस तुमचा बॅग चेक करण्यातच जाईल इथे. त्याच्यापेक्षा बॅग बाहेर कुठेतरी दुकानात ठेवलेलं बरं, सेफ पण राहतील आणि फिरायला पण एकदम ओकेमध्ये.
हा, खूप खूप त्रास होतोय.
आणि बाकीकडे जर आतमध्ये यायचं असेल ना तर पर माणसाचं म्हणजे 40 रुपये तिकीट आहे.
पर पर्सन 40 रुपये तिकीट आहे.
हां,
तर बघा तुम्ही यायचं असेल तर विचार करून या.
विचार करून या, म्हणजे असा तुम्हाला किती वेळ लागेल ते.
आणि बॅग वगैरे काय असेल ते बाहेरच ठेवा तुम्ही, हेल्मेट वगैरे घेऊन येऊ नका.
बाहेर ठेवाल तेवढं सेफ आहे.
हां, सेफ आहे. इथं काय नाही, इथं लय त्रास आहे, खूप त्रास देतात.
बाकी समोरचा व्ह्यू चेक करा. आणि कॅमेऱ्यामध्ये चार्ज इथे पण कमी राहिलेले. बॅटरी बॅकअप येतच आपल्याकडे, पण आता चेंज करायला थोडासा टाईम लागेल.
भरपूर आहे संपूर्ण.
तर 27% त्याच्यातच ॲडजस्ट करूया.
तर बघा तुम्ही आता काही
आणि समोरचा व्ह्यू चेक करा. वेरूळ लेण्या, अजिंठा लेण्या म्हणून बी नाव आहे याला.
आमचा ठोंबरे, अनिल ठोंबरे,
हां, अनिल खडके आणि मी अनिल ठोंबरे, 19-20 काय तो फरक आहे.
इकडे अनिल ठोंबरे, अनिल खडके. अरे मिस्टेक झाली यार, खूप मिस्टेक झाली. 19-20 का फर्क है सब में. ठीक है, जानते हो, अभी कोई दिक्कत नहीं है.
आपली गँग कुठे गेली?
गँग गँग कुठं आहे, कुठं आपली गँग?
आणि इकडे तुम्ही बिंदास फोटो काढू शकता, इथे काही दिक्कत नाही आहे कॅमेरा वगैरेची. बाकी दर्शनाच्या ठिकाणी ओके आहे. बाकी कुठं
आतमध्ये चला. ही येट आतमध्ये जाऊन द्यायचं जातोय ना.
चल ना, जाऊ ना.
चल बना.
कुठं आतमध्ये ना, मग असेलच ना.
हा.
आपला पण एक फोटो काढ नाही तर राजा.
अरे येट नाही, ते आतमध्ये बाहेर येईल.
चल ना आतमध्ये
चल चला
बरं चला. अरे आरडलीत ना, जाऊ.
ते पण सगळं दिलं ते अनिल.
चालेल.
अरे येट येट.
कुठं आतमध्ये? पार्कमध्ये, पार्कमध्ये मग चल ना बाई.
सॉफ्टवेअर लिया था. आणि हा बघू बस ना.
काय काय जाऊ आतमध्ये इथं.
जाऊ. हा.
चल चल चल. <laughs> विचारून आलेलं बरं बाबा, काही आहे माहीत नाही आहे त्याच्यामुळं. सगळी पब्लिक घुसली आतमध्ये.
इकडनं जाऊ ना, इथून जाऊ ना.
कुठून?
ते इथून, ते तिथून.
तिकडे ना सरळ आहे ना शॉर्टकट.
हा.
बाकी आपली गँग.
बस मान देणार का रे?
करायला ना.
चला आलं तर येते ना तिकीट काढून.
इडिया त्या इथं देत काय नाही काय.
मग तिकडे घरीच नको रा, काल आलात. चला आता एक थोडासा ग्रुप शूट करूया. बाकी या आतमध्ये तर व्यवस्थित दिसतंय सगळं. चला बॅग वगैरे ठेवूया.
बॅग ठेवू का इथं? नाही, चल. काय त्या नंदरून गेला तो.
हां चल, काय विचारलं त्याला मग? विचारला सरांना, विचारून ओके मध्ये आलोय, आतमध्ये काही दिक्कत नाही. हा रोखमध्ये विचारलाय. चल ते फोटोग्राफर. चला आता पुढे गेल्यावर दाखवतो बाकीचं. सध्या फोटो काढतोय, बाकी ग्रुप आलेला आहे इथं सगळा. चला आता आतमध्ये जाऊया.
या मूर्त्या कसं काय बनवल्या आपण?
आता
या घे ना मेन लेण्या.
आणि हे जे जुनं वालं कोरीव काम बघा, एक नंबर आहे गाईज.
लेण्या इडिया.
लेण्या आहेत, लेण्या तेच ना, पण कोरीव कामच आहे ना ते. हे बघा एकदम क्लास दिसतंय गाईज. आणि हे बघा मोठा बॅगवाला, हा पहिले बाहेरच राहिला होता वैतागून, आता आलाय.
आणि आतमध्ये पण बघू शकता कोरीव काम राईज एक नंबर आहे, एक नंबर. म्हणजे आतमध्ये जे आहे ना,
सगळा काढ, सगळा काढ, सगळा घे.
आतमध्ये एकदम थंड आहे. एवढं आता एवढं ऊन पडलेलं आहे तरी सगळं आतमध्ये एकदम थंड आहे.
बघ ना किती थंड.
आपला फोटोग्राफर
आणि वस्तीला आपण इथे याच होता मेन फुकाटमध्ये काम झाला असता.
एक नंबर भाई.
तर मित्र, आज आम्ही आलो इलोरा केवजलं.
रोगमध्ये
लोकमत नाही आदिवासी, जय आदिवासी.
जय आदिवासी.
हा
बेकार काम आहे आता भाई, नाद नका करू. आणि जे समोर लोकेशन बघताय ते खूप वर्षापूर्वी, म्हणजे तरी मॅक्झिमम 10-15 वर्षापूर्वी असेल, चौथी पाचवीला काहीतरी धडा आहे वेरूळ लेणी म्हणून. आणि ते पुस्तकामध्ये बघितलं होतं, आता प्रत्यक्षात त्या ठिकाणावर आलो आहे. तर अजून अजून खूप लोकेशन फिरायचे आहेत. समोरचा व्ह्यू चेक करा, जे की कधी पुस्तकात बघितलं होतं, आज प्रत्यक्षात तिथे येऊन व्हिडिओ बनवतोय. तर अजून मोठा कमबॅक कोणता पाहिजे?
कमबॅक
कमबॅक आहे भाई, कमबॅक.
वीसच्या नोटी व्हायला सांग ना,
हां, 20च्या नोटेवर काहीतरी बोलत होता, आता आपल्याला काही एवढं माहीत नाही, याला माहीत आहे.
which notice तो आधारस्तंभ येतोय.
हां, 20च्या नोटावरती आहे ना तो आधारस्तंभ आहे, म्हणजे ज्याचं ते चित्रलेख केलेले आहे ती लोकेशन आहे.
बोल ना तू.
तर आता पोचलो इथे, तर थोडा काहीतरी कार्यक्रम आहे, तर ते थोडंसं बघूया आणि मग निघूया ना.
थांब ना, डीजे वाजवता त्या काय मस्त बोलल्या व्हिडिओ त्या हो पण की ना. अरे कमी नसेल ना ते डेंजर वाजतं साऊंड.
हा जो समोर व्ह्यू दिसत होता हा हे बघा, मस्त व्ह्यू दिसतो.
नवीन
हा चल
तिथे म्हणजे राजेश बसला आहे ना आपलं नाव आपण विचारून घेऊ.
बघू शकता तुम्ही, एक नंबर लेण्या वगैरे इथं एकदम ओके मध्ये आहे सगळा. या इकडे आता
आगे नीचेटा घुरे दाव, तारपरे नीचेटा
गाईत सगळा म्हणजे कोरीव काम एकदम खतरनाक आहे, एकदम ओल्ड वाला आहे, जे की चारी बाजूला हे बघा आता जे काही खराब झालेले. राजेश इकडे दाखवा ना, हा पाठीमागचा व्ह्यू चेक करा, एक नंबर दिसतोय. कधी जर वेळ मिळाला तर नक्की या. आज आमची राईड होती म्हणजे 2 दिवसाचे, तर फर्स्ट डेमध्ये हे पण लोकेशन आहे आणि नेक्स्ट डेला दुसरे लोकेशन असणार आहेत, तर तिथे पण आपण जाऊया. बाकी सध्या एन्जॉय करा.
इलोरा केवाज,
कोणते केव आहेत?
इलोरा केवाज.
वेलोरा.
हा,
आणि आपल्याला सांगता पण नाहीत काय आहे, तर राजेश भगतच सांगणार आहे. काय आहे सांग?
इलोरा केवाज.
केव भाई एक नंबर काम. आणि बाकी तर शूट बीट तुम्ही एकदम ओकेमध्ये करू शकता, म्हणजे ओकेमध्ये करू शकता, असं काय नाही, बंदी नाही आहे इथे.
हे हे आणि हे हे वरती कसं जायचं आहे रे?
बाकी इथे ज्या जुन्या मूर्त्या वगैरे आहेत ना आतमध्ये, आता हा बोलतोय का वरती आतमध्ये इकडं वरती पण जायला रस्ता आहे.
हा आतमध्ये? हा
I think इकडनं शोधतोय आता रस्ता कुठे आहे,
आतमध्ये का? मला वरती जायचं आहे.
वरती जायचं आहे सांगतो, तर वरती पण जाऊया आपण, रस्ता शोधावा लागेल.
हा
बाकी एकदम जुनं पुराणं काम असल्यामुळे थोड्याशा ज्या मूर्ती आहेत ना म्हणजे कोसळलेल्या आहेत, बाकी तरी पण ओकेमध्ये आहे सगळं. एक नंबर. वरती जाऊ ना जरा,
जुने कालात ना मशनी ना काही, असा कसा केलं रे?
बेकार बेकार काम आहे या, मग त्यात सांगा ते एक.
हा अरे या जगातला पहिला असा मंदिर आहे का वरून खालता आणलाय, दुसरे मंदिरा खालून वरत जाता ना.
हा जाता याचा अलग काम आहे जरा,
हा या वरून खालता आणलाय. कसा काम आहे रॉक मध्ये ना.
तेव्हा म्हणजे जरा की सगळे मंदिर याच्यापेक्षा लेण्यापेक्षा जरा अलगात, कारण का कसा खालून कोणी बनवू शकत, पण वरून मंदिर बनित आणला या लेण्या. थोडंसं आम्हाला काही जास्त माहिती नाही, जेवढं आम्हाला म्हणजे इथं दिसत त्या सांगतो तुम्हाला, बाकी तसं काय नाही.
बघा तिथं जायचा प्रयत्न करू, कुठून जाता बघू आपण, तिथं जाऊ.
इथं ना इथून रस्ता असा
हा नाही त्या तिथं त्या बघ, त्या पावऱ्या त्या बघ,
इकडे जाऊ असा, आणि इथून वाटतं रस्ता वरती चढायला. चला तर वरती चढूया. तर कॅमेरा चालूच ठेव ना. चला, आणि मगाशी दाखवत होतो ना वरती चढायला, तो या मागणे रस्ता. चला जाऊया आता वरती सरळ. चल चल बाबा इकडं चेक करा, वरचा व्ह्यू मस्त दिसतोय. इकडे जा मला पण जरा.
व्ह्यू चेक करा, एकच नंबर बाय. वरती आलोय सध्या आम्ही, वरती म्हणजे वरती आहे सध्या.
सध्या वरती आहोत, अजून वरती जातो आम्ही.
आणि
चल
आमच्या वरती कोरलेला आहे या बघा.
हे वरता ते का बेकार बांधकाम आहे सगळा.
वरती जाता येईल का रे?
चल ना जाऊ ना.
हा नाही सर वरत
मग एवढी इथं टकडायचा कार्यक्रम आहे, काय करतो
मा नाही
जायचा का आतमध्ये?
बर
हा चल नको मग, चला इथनंच फिरूया.
चपला ना कडवा येडूनच फिरूया.
यो आमचा गडी आहे बघा, कोण बसलं ते टेट ते बघ, ते दिसतं का तुम्हाला? ते टेट बसलं, ते वरत बसलं ते टेट मा बोटाचं ना काय बघ टेट. अरे पोरे न राहणार.
कोण पोर इकडे जाऊ आता.
इकडे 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 इकडे
चल चल, मला घ्या मग माय पाहिजे ना मी.
तू ये ना बाबा. आणि येट चेक करा पूर्ण पोरणार वाल्यांची गँग आहे, पुन्हा सगळी पोरणार आहात. या काय रे कलर सारखा आहे ना काय? या बघ कलर जसा मारलेला आहे आले ना, जुन्यातच केलेलं आहे तसा. या बघ या
कोणता? आणि हा जो कलर आहे ना, I think खूप जुना आहे भाई, जुना आहे म्हणजे जुनाच आहे, कारण का आता असं
कलर आहे व्हाईट आणि लाल लाल जसं काय लाल आहे आणि पिवळं पिवळं आहे, सफेद पिवळं आणि लाल आहे. हो बाई पूर्ण जुना असला का रा कलर बघ ना.